नमस्कार, काय घडलंय काय बिघडलंयच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण 48 लोकसभा मतदारसंघांवर चर्चा करतोय, पण आपण आज थेट कोकणात जाणार आहोत आणि कोकणातल्या महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या रत्नागिरी-सिंधुदुर्ग या मतदारसंघावर चर्चा करणार आहोत. या मतदारसंघात लढत होती ती राणे विरुद्ध विनायक राऊत, म्हणजेच भाजप आणि शिवसेना जी आधी एकत्र होती तीच आता विरोधात लढत होती. या मतदारसंघावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत pune mirrorचे वरिष्ठ उपसंपादक राजेंद्र चोपडे सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आजच्या या भागात. तर या मतदारसंघाचं वैशिष्ट्य काय, या मतदारसंघात राणेंना उमेदवारी कशी मिळाली? ते याच्या आधी राज्यसभेवर खासदार होते, मंत्रिपद उपभोगली आहेत त्यांनी, पण अचानक लोकसभेत येण्याचं कारण काय? आणि विनायक राऊत जे आधी खासदार होते, स्टँडिंग खासदार होते, त्यांना मात्र या सगळ्यामध्ये पराभव स्वीकारावा लागला, पराभवाचा सामना करावा लागला. तर ओव्हरऑल या मतदारसंघाची गणित कशी होती?
तसं पाहायला गेलं तर नारायण राणे यांना यावेळी लोकसभा निवडणूक लढवण्यात तसा फारसा इंटरेस्ट नव्हता, पण भारतीय जनता पक्षानं त्यांना आग्रह केल्यामुळे त्यांनी ही लोकसभा निवडणूक लढवायचं ठरवलं. आत्ता नारायण राणे 72 वर्षाचे आहेत आणि भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावर जी जबाबदारी होती ती पार पाडण्यासाठी त्यांनी यावेळी निवडणूक लढवण्याचं ठरवलं. त्यात आता ह्या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य असं सांगता येईल की या म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी या मतदारसंघामध्ये बापाने आपल्या मुलाच्या पराभवाचा घेतलेला बदला असं एक त्याचं वैशिष्ट्य म्हणता येईल.
बदला घेतला.
आणि त्याच्या बरोबरीने दुसरं आपण सोलापूरशी याची तुलना केली तर तिथं लेकीनं बापाच्या 2 वेळा झालेल्या पराभवाचा बदला घेतला होता.
हो.
आता इथं 2014 आणि 2019 मध्ये विनायक राणे यांनी निलेश राणेचा दणकून पराभव केला होता. 2014 मध्ये त्यांनी साधारण 1.5 लाखाच्या फरकानंतर आता 2019 मध्ये जवळजवळ 1.75 लाखाच्या मताने पराभव केला होता. आणि तळ कोकण हा शिवसेनेचा बलाढ्य गड आहे हे त्यांनी त्यावेळी सिद्ध केलं होतं. यावेळी त्यांनी तशी नारायण राणे यांना, नारायण राणेचा मूळचा मतदारसंघ आहे हा, परंतु लोकसभा त्यांनी कधी लढवलेली नाही.
हम्म हम्म
आणि त्यांचा मुलगा निलेश राणेनं जेव्हा ते काँग्रेसमध्ये होती नारायण राणे, त्यावेळी जेव्हा ती निवडणूक लढवली होती त्याच वेळी फक्त नारायण राणेंना 2004ला तिथून विजय मिळवता आला होता. त्यानंतर मात्र त्यांना या मतदारसंघातून त्यांच्या मुलाला कधी विजय मिळवता आला नव्हता. परंतु उद्धव ठाकरे यांचं तळ कोकणातलं वर्चस्व त्याला अपशकून करण्यासाठी आणि मुंबईमध्ये नारायण राणेची जी काही ताकद आहे तिचा वापर मुंबई महापालिकेमध्ये करण्यासाठी नारायण राणा भारतीय जनता पक्षानं आग्रहानं भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना घेतलं. त्यासाठी त्यांनी त्यांना 2-2.5 वर्षापूर्वी केंद्रात मंत्रिमंडळ दिलं आणि त्या केंद्रीय मंत्रिमंडळाचा वापर करून त्यांनी आपलं बस्तान बसवण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म हम्म.
परंतु ते काही कोकणमध्ये किंवा त्यांच्या मतदारसंघामध्ये फारसं ते बसवता आलेला आहे असं काही म्हणता येणार नाही.
सर, आणखी एक गोष्ट आपण इथे बघू शकतो, जसं नारायण राणे असोत किंवा त्यांचे दोन्ही चिरंजीव असोत, नितेश निलेश दोन्ही, ते उद्धव ठाकरेंविषयी प्रचंड आक्रमक असतात, आक्रमक भूमिका घेतात, वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत असतात ठाकरे आणि राणेंमध्ये. ते मूळचे शिवसैनिकच होते, पण आता परिस्थिती अगदी उलट आहे. कदाचित या सगळ्यामुळे जसं आपण बघतो की महाराष्ट्रातल्या 48 नाही पण काही काही लोकसभा फार आक्रमक झाल्या होत्या, धाराशिवची म्हणा किंवा सोलापूरची म्हणा, माढ्याची म्हणा, आक्रमकरित्या पार पडली. तशीच सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीची निवडणूक पार पडली. हे ठाकरेंमुळे जास्त पेटलं का वातावरण, ठाकरेंचा उमेदवार असल्यामुळे?
नाही, आता याचं एक वैशिष्ट्य असं आहे की नारायण राणेंचा एक राजकीय प्रवास जो आहे तो कट्टर शिवसैनिक ते कट्टर उद्धव विरोधक असा झालेला आहे.
हो.
वयाच्या 20व्या वर्षापासून ते शिवसेनेशी जोडले गेले, बाळासाहेब ठाकरेंच्या संपर्कात आले, प्रथम चेंबूरचे शाखा प्रमुख झाले, नंतर 1985च्या सुमारास ते महापालिकेवर निवडून आले आणि सलग 3 वेळा ते बेस्टचे अध्यक्षपद झाले. कामगार संघटना किंवा कोकणमधला जो वर्ग आहे मुंबईमध्ये त्यांच्याशी त्यांचं चांगलं नातं होतं आणि ते त्यांनी बऱ्यापैकी घट्टपणे मजबूत केलं होतं. त्यात वैशिष्ट्य असं की 1990च्या सुमारास त्यांना कणकवली आणि मालवणची उमेदवारी मिळाली आणि त्यावेळी ते निवडूनही आले. आणि त्यांचं नशीब इतकं चांगलं होतं की 1991च्या सुमारास छगन भुजबळ यांनी शिवसेनेचा त्याग केला आणि त्यांना त्यावेळी तिथं नारायण राणे यांना विरोधी पक्षनेते म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पूर्वी त्यांच्याकडे एवढं फारसं गांभीर्याने पाहिलं जात नव्हतं, पण विरोधी पक्षनेते असताना त्यांनी विधानसभेमध्ये अर्थसंकल्पावर जी काही भाषणं केली त्याची खूप चर्चा झाली आणि तेथून त्यांची प्रतिमा हळूहळू हळू बदलत गेली आणि 1995च्या सुमारास युती जेव्हा सत्तेवर आली त्यावेळी ते युतीमध्ये मंत्री झाले, महसूल मंत्री झाले. अशा तऱ्हेने एकदा ते मंत्री झाल्यानंतर नंतर नंतर मात्र त्याचा आपल्याला आश्चर्य असं वाटतं की एवढा कट्टर शिवसैनिक बाळासाहेब ठाकरे यांची त्यांच्यावर भयंकर मर्जी होती. एवढंच नव्हतं तर 9 महिन्यासाठी जेव्हा त्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री सांभाळलं, जेव्हा मनोहर जोशी यांच्यावर काही आरोप व्हायला लागले आणि राज्यामध्ये सत्तांतर करण्याच्या जेव्हा हालचाली चालू झाल्या तेव्हा पहिल्यांदा सर्वात प्रथम विचार केला गेला तो नारायण राणेंचा केला गेला. असं असून सुद्धा नारायण राणे कट्टर शिवसैनिक तू कट्टर उद्धव विरोधक का झाले याची पण काही कारणं आहेत. माझ्या मते 1999ला जेव्हा युती झाली, शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि अपक्ष यांची जेव्हा युती झाली त्यावेळी 171, 117 आणि 10, 171 शिवसेना, 117 भारतीय जनता पक्ष आणि 10 अपक्ष असा तो राजकीय समीकरण जमवलं होतं. त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंच्या सैन्य शिवसेनेची एक यादी सुद्धा सामनाकडे गेली होती आणि त्या यादीमध्ये उद्धव ठाकरे यांनी परस्पर काही बदल केले आणि 10 ते 15 आमदारांची नावं बदलली. या घटनेपासून नारायण आणि ते बहुतेक सगळे नारायण राणे यांना मानणारे समर्थक असावेत. या घटनेपासून नारायण राणे आणि उद्धव ठाकरे यांच्यात बिनसायला सुरुवात झाली. तेव्हापासून ते हे व्हायला लागले. नंतर मग जेव्हा माझ्या मते 2002च्या सुमारास, 1999 नंतर 2002च्या सुमारास कणकवलीजवळ शिवडा म्हणून एक गाव आहे, तिथं राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्ते सत्यविजय भिसे नावाचा कार्यकर्ता होता, त्याचा खून झाला आणि त्या खुनाचं सगळं आरोप आणि बालन ते नारायण राणेंच्यावर आलं.
हम्म हम्म.
एवढंच नव्हे तर नारायण सारखा एक प्रबळ बलाढ्य आक्रमक नेता कोकणातला एक त्यांनी अशी प्रतिमा त्या काळात केली होती की आपण कोकणचेच एकमेव नेते आहोत. तरी सुद्धा त्यावेळी त्यांच्या घरावर आणि हॉटेलवर मोठा हल्ला झाला, त्यांची जाळपोळ झाली. 2002च्या घटनेमध्ये मुंबईतून शिवसेनेचं कोणी तिकडे गेलं नाही, शिवसेनेच्या काही नेत्यांनी त्यांची पाठराखण केली नाही आणि त्यावेळी त्यांना असा वहीम झाला होता, संशय झाला की आपल्याला त्यावेळी उद्धव ठाकरेंची त्यावेळी कमांड आली होती, ते आपल्याला पक्षातून थोडं थोडंफार बाजूला केलं जाते. या घटनेपासून ते दुरावले आणि शिवसेनेपासून त्यांनी काही कालानंतर बाहेर पडले ते आणि शिवसेनेचा जय जय महाराष्ट्र केला. आणि त्याच्याही आधी जेव्हा सेना सत्तेवर आली होती त्यावेळी सेनेमध्ये दोन गट अंतस्था होते. एक गटामध्ये मनोहर जोशी होते, सुभाष जोशी होते, सुभाष देसाई होते आणि उद्धव ठाकरे होते. तर दुसऱ्या गटामध्ये राज ठाकरे होते, नारायण राणे होते आणि दुसरं म्हणजे स्मिता ठाकरे होते. तर अशा पद्धतीनं एक कट्टर शिवसैनिक ते कट्टर उद्धव ठाकरे असा हा त्यांचा प्रवास आपल्याला बघता येतो. पण एवढं करून सुद्धा कोकणचा आपण एकमेव नेता अशी जर त्यांनी प्रतिमा केली असेल तर त्यांचं तसं कोकणामध्ये फार मोठं काय वर्चस्व नाही.
हम्म हम्म हम्म.
त्यांच्याच मतदारसंघातलं तसंच नावानुसार सांगायला गेलं तर कुडाळ, कणकवली आणि आसपासचा भाग ह्या भागामध्ये त्यांची ताकद आहे, त्यांची अशी ताकद आहे. आणि मतदारसंघात आकडेवारीचा जर इतिहास बघितला तर नारायण राणेंना 3-3.5 त्यांची म्हणून अशी 3-3.5 लाख मतं आहेत. त्याच्या पलीकडची जी काय आत्ता मिळालेली जी मतं असतील ती त्यांना भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे शिवसेनेच्या, म्हणजे त्यामध्ये असेल आपले उदय सामंत असतील किंवा मग उदय सामंत असले तर सावंतवाडीचे दीपक केसरकर असतील, त्याशिवाय मग गुहागर, रत्नागिरी, चिपळूण ह्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाची त्यांची स्वतःची अशी काही मतं आहेत ती त्यांना यावेळी कामी आली.
हो.
आणि एवढं स्वतः सगळं असून सुद्धा विनायक राऊतांच्या तुलनेमध्ये नारायण राणे एक मोठं व्यक्तिमत्व आहे, मोठा नेता आहे, त्यांचं एक अजब रसायन आहे त्यांच्या राजकारणाचं, त्यामुळे ते कधी कधी त्यांची नेहमी चर्चा होत असते.
हम्म हम्म हम्म.
आणि एवढं असून सुद्धा त्यांना 47,000च्या मताने आत्तावेळी विजय मिळाला आहे, तसा तो फारसा मोठा फरक नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंची म्हणजे पराभव जरी झाला असेल त्यांची ताकद फार कमी झाली आहे कोकणातली, तळ कोकणातली असं म्हणता येणार.
राणे असून सुद्धा तिथं विनायक राऊत या नावाच्या आणखी एका व्यक्तीला तिथं त्यांनी उमेदवारी दिली होती. त्यानं 15,000 10-15 हजार मतं खाल्ली, वंचितनं 10-15 हजार मतं खाल्ली आणि नोटानं 10-15 हजार मतं खाल्ली.
जर ही सगळी मतांची जुळवाजुळव झाली असती तर कदाचित विनायक राऊत पुन्हा एकदा खासदार होऊ शकले असते.
हा विनायक राऊत यांचं कसं आहे की राणेंच्या तुलनेत त्यांची प्रतिमा आणि विनायक राऊतना दुसरी गोष्ट म्हणजे मतदारसंघाचा जर सर्वसाधारण आपण विचार केला तर गुहागरमधले भास्कर जाधव सोडले तर त्यांना तसा म्हणजे राजकीय पक्ष संघटना, यंत्रणा, कार्यकर्ता यांचं एवढं नेटवर्क त्यांना फारसं मिळालं नाही.
जाधव.
बाकीच्या मतदारसंघामध्ये चिपळूणचे शेखर निकम असतील किंवा मग रत्नागिरीचे उदय सामंत असतील, इकडं आपले सावंतवाडीचे केसरकर असतील, कुडाळमध्ये तर वैभव नाईक असतील.
कुडाळ. वैभव नाईक
वैभव नाईकांची मिळाली, पण आपलं कणकवलीमध्ये नितेश ठाकरे होते, नितेश राणे होते.
मिळाले. नितेश राणे.
तर असे 2 विरुद्ध 4 असा हा सामना होता. आणि विनायक राऊतांचं म्हणजे कोकणामध्ये असं आहे की त्यांना तिथं संस्थात्मक कार्य काय फारसं करता आले नाही किंवा काय फारसं केलंच जात नाही, त्याची वेगळी कारणं आहेत. त्यामुळे त्यांना आणि सलग दोनदा त्यांनी खासदारकी उपभोगल्यामुळे थोडासा म्हणजे नाराजीचा सूर असू शकतो. त्यामुळं तसं तरी ते संपर्कात होते कार्यकर्ते नेत्याचे, परंतु थोडी सेनेची जी ताकद होती, सावंतवाडी असेल किंवा रत्नागिरीमध्ये असेल, ती सगळी ताकद अशी बाजूला गेल्यामुळे थोडेसे ते कमकुवत झाले होते आणि त्यामुळे त्यांना तसं इथं पराभवाला सामोरे जावं लागलं.
पण सर, जरी उदय सामंत यांनी ताकद लावली असेल तरी काही काळापूर्वी अशी चर्चा होती, उदय सामंत यांचे जे बंधू आहेत किरण सामंत हे लोकसभेसाठी त्याच मतदारसंघातून इच्छुक होते, मात्र त्यांना कुठेतरी मध्यंतरी ते उमेदवारीसाठी ठाकरेंच्याही शिवसेनेत जातील अशी चर्चा होती. त्यांचं व्हॉट्सअप स्टेटस फार व्हायरल झालं होतं, मशालीचं चिन्ह त्यांनी स्वतःच्या व्हॉट्सअपला ठेवलेलं. कदाचित राणे आणि सामंतांमधला संघर्षही थोडाफार माध्यमांसमोर येऊ लागला होता. मग अशाही परिस्थितीत राणेंचं लीड तिथे कसं काय टिकून राहिलं असू शकतं?
आता यामध्ये असं आहे की सामंतांनी आपली उमेदवारी, आपल्या भावाची उमेदवारी दामटण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु सध्याचं जे चित्र आहे त्या चित्रातून जर बाहेर पडावं लागलं, आता मध्यंतरी उदय सामंतांनी रश्मिताई ठाकरेंची पण भेट घेतली होती, चर्चा होती, परंतु त्यांनी आता सध्याच्या स्थितीला जुळवून घ्यायचं ठरवलं आणि मग हे केल्यानंतर त्यांनी काम भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या म्हणण्यानुसार केलेलं आहे. नाहीतर त्यांना रत्नागिरीची जी आकडेवारी बघितली, रत्नागिरीचा थोडासा पूर्वी इतिहास बघितला, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार तिथून पूर्वी निवडून पण आलेला होता एकदा, आणि केसरकरांनी सुद्धा भारतीय जनता पक्षाचं काम केलं. कारण त्याचं कारण असं की सध्याचं राजकीय समीकरण त्यांना जुळवून घ्यायचं, त्याच्या पर्यावर त्यांचा काही विचार झालेला नाही, त्यामुळे त्यांनी तिथं जुळवून घेतलं, त्यामुळे तर त्यांना एवढं राणे यांना एवढं लीड मिळालं असं म्हणता येईल.
केलं. बरं, आता एक शेवटचा प्रश्न. नारायण राणे निवडणूक लढवून जिंकून आलेत, तर त्यांचा हा विजय त्यांच्या लेकांसाठी पुढचं राजकीय वाट त्यांची सोपी करू शकतो का?
तसं आता बघायला गेलं तर नारायण राणेंचा विजय त्यांना फारसा कामी येईल असं वाटत नाही, कारण आता नारायण राणेंचं वय आहे 72, त्यांचा म्हणजे राजकीय कारकिर्दीचा उतार चालू झालेला आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आता या निलेश असू दे किंवा नितेश असू दे, यांना आपलं राजकारण करायचं असेल तर त्यांना स्वतःचं काहीतरी सिद्ध करून दाखवावं लागेल. आणि फक्त नारायण राणेच्याच पायवाटेने गेलं तर ते त्यांना कितपत सिद्ध करता येईल हे थोडंसं अवघड आहे. निलेश राणेंचं तर आपण दोनदा बघितलेलं आहे, ते दोनदा मोठ्या फरकानं पडलेले आहेत. आणि 2014ला मध्ये तर निलेश राणे यांचा दणकून पराभव होता आणि 2014 वर्षी इतकं वाईट होतं, नारायण राणेंचा खुद्द कुडाळमध्ये पराभव झाला.
हो, पराभव झाला होता. हो.
नंतर वांद्र्याच्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा त्यांचा पराभव झाला होता, शिवसेनेच्या नौख्या तृप्ती सावंतांनी पराभव केला होता. त्यानंतर मग त्यांनी थोडंसं त्यांचं राजकारणमध्ये आपण कुठं काँग्रेसमधला त्यांचा अनुभव तसा म्हणजे नारायण राणे खूप महत्वाकांक्षी राजकारणी, ते एक अजब रसायन, त्यांचं फक्त त्यांचा आक्रमकपणा पण भावणार असला तर संघटन कौशल्य मात्र त्यांच्याकडे फारसं नाही. तेवढी माणसं, कार्यकर्ते, नेते त्यांना फारशी जमवता आलेले नाहीत. आणि त्यांनी बऱ्याच वेळा काँग्रेसमध्ये असताना मुख्यमंत्री पदाची आपली इच्छा तीव्रपणे बोलून दाखवली. कधी कधी त्या काळामध्ये त्यांनी पक्षाच्या विरोधातही काही विधाने केली, त्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली होती. माफी मागितल्यानंतर सोनिया गांधीची पुन्हा त्यांना पक्षात घेतलं आणि पुन्हा महसूल मंत्रीपद दिलं. तर असं राणेच्या स्वतःच्याच राजकारणाला मर्यादा असल्यामुळे त्यांच्या राजकारणाचा तर मुलांना कितपत फायदा होईल याविषयी थोडी शंका वाटते.
तर हे गणित होतं सिंधुदुर्ग रत्नागिरी या लोकसभा मतदारसंघाचं. नारायण राणेंचा विजय आणि विनायक राऊतांचा पराभव तसा भाजपला जसा सुखावणारा होता तसं शिवसेनेलाही धक्का देणारा होता. अशाच मतदारसंघांवरती आपण येत्या काळात चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा सिविक मिरर.